Welcome, AGM ITI चॅनलवर आपलं स्वागत आहे. चला पाहूया आज पुन्हा एक नवीन व्हिडिओ. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, प्रत्येक शासकीय कार्यालयात मिळणार आता इंटर्नशिपची संधी. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि शेअर करा. युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे अनुभव देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्यात आली आहे. त्यानुसार शासकीय, निमशासकीय महामंडळे, स्थानिक स्वराज्य संस्था, महाविद्यालय, खाजगी आस्थापना आदींनी मनुष्यबळाची मागणी करावी असे आवाहन शासनाकडून करण्यात आले आहे. पात्रताधारक रोजगार इच्छुक उमेदवार व आस्थापनांना आवश्यक असणाऱ्या मनुष्यबळाची नोंद कौशल्य विकास रोजगार विभागाच्या rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावरून करण्यात यावी. खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकांकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10%, सेवा क्षेत्रासाठी 20% एवढे उमेदवार व केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय आस्थापना, उद्योग महामंडळ यांच्या मंजूर पदाच्या 5% एवढे उमेदवार कार्य प्रशिक्षणासाठी घेता येतील. उमेदवाराचे कार्य प्रशिक्षण कालावधी हा 6 महिन्याचा राहील. या कालावधीत उमेदवाराला त्याच्या शैक्षणिक अर्हतेनुसार HSC 12वीसाठी 6,000 रुपये, ITI किंवा पदविका यासाठी 8,000 रुपये आणि पदवी पदव्युत्तरसाठी 10,000 रुपये प्रतिमहा विद्यावेतन मिळेल. कार्य प्रशिक्षण कालावधी पूर्ण झाल्यानंतर आस्थापनेकडून प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र देण्यात येईल. आस्थापनांनी mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. राज्यातील प्रत्येक शासकीय कार्यालयात पात्र उमेदवारांना इंटर्नशिप प्रशिक्षणार्थी म्हणून संधी उपलब्ध करून द्या असे निर्देश माननीय मुख्यमंत्री यांनी दिले आहेत. तसेच लाडका भाऊ म्हणून या योजनेला पसंती मिळाली आहे. त्यामुळे उद्योगांनाही कुशल मनुष्यबळ उपलब्ध होण्यासाठी ही मोठी संधी आहे. उमेदवाराला चांगला अनुभव घेण्याची संधी मिळणार आहे. प्रशिक्षणार्थी म्हणून उमेदवाराला त्याचे कौशल्य विकसित करण्याची आणि पुढे जाऊन त्याला त्याच्या पात्रतेची आणखी चांगली नोकरी, व्यवसाय, उद्योग याची निवड करता येणार आहे. महानगरपालिका, नगरपालिका, विविध शासकीय कार्यालयात, उद्योगासह सहकारी बँका, कृषी सहकारी पतसंस्था या ठिकाणी मोठ्या संख्येने प्रशिक्षणार्थ्यांना संधी मिळणार आहे. त्यासाठी अशा रिक्त पदांची यादी करून त्या त्या जिल्ह्यामध्ये प्रशिक्षणार्थ्यांना लगेच संधी उपलब्ध करून देता येणार आहे. या योजनेसाठी उमेदवाराची पात्रता पुढीलप्रमाणे असेल, जसे की उमेदवाराचे किमान वय 18 व जास्तीत जास्त 35 वर्ष असावे. उमेदवाराने किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI pass, पदविका, पदवीधर, पदव्युत्तर असावी. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवास असावा. उमेदवाराचे आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या rojgar.mahaswayam.gov.in या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. अधिक माहितीसाठी जवळच्या जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र किंवा पुढील हेल्पलाईनवर संपर्क साधावा.
चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.